नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज हेमलता किचनमध्ये ओल्या नारळाची वडी कशी बनवायची ते पाहूया. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी मीडियम आकाराचे दोन ओले नारळ घेतलेले होते, त्याला फोडून घेतला, त्याची मागची साल काढून घेतली आणि असे पातळ पातळ काप करून घेतलेले आहे. नारळाला असं बारीक बारीक पातळ काप कापून घेतल्यामुळे लवकर मिक्सरवरती छान बारीक होते. हे काप मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं खोवून घेतलं तरी चालेल, पण मिक्सरवरती बारीक केल्याने आपलं काम अगदी सोपं होऊन जाते. ह्या पद्धतीने पूर्ण मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने पूर्ण खोबरं मिक्सरवरती बारीक करून घेऊया. मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवते. या पद्धतीने पूर्ण खोबरं मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. आता जे आपण बारीक केलेलं खोबरं होतं त्याचा किस मोजून घेऊया. तर इथे मी दोन वाटी खोबऱ्याचा किस घेत आहे आणि त्याच वाटीने एक वाटी साखर घेत आहे. ओल्या नारळाची वडी बनवण्यासाठी माप अगदी आवश्यक आहे. माप अगदी बरोबर घेतला की वडी खूप छान बनते. आता एका पॅनमध्ये खोबऱ्याचा किस टाकून घेऊया आणि त्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. ओलसरपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचा किस आधी असा भाजून घेतल्यामुळे वड्या आठ ते पंधरा दिवस आरामशीर टिकतात. एक चमचा पोहे खायच्या चमच्याने तूप घ्यायचा आहे आणि परत दोन ते तीन मिनिट भाजून घेऊया. वडी बनवताना तूप घातल्यामुळे वडीला खूप छान अशी चव तर येतेच, पण असं नारळ भाजून घेतल्यामुळे नारळाला असं छान तेल सुटते आणि वड्या खूप छान अशा खुसखुशीत होतात. आणि जे साखर घेतलेली होती ते टाकून घ्यायचं आहे आणि परत चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचं आहे. साखरेला थोडंसं पाणी सुटत आहे. परत पाच ते सहा मिनिट भाजल्यानंतर साखरेला छान असं पाणी सुटलेलं आहे. परत पाच ते सहा मिनिट भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ओलसरपणा आणि बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक टीस्पून विलायची पावडर टाकून घेतलेली आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. कधीही ओल्या खोबऱ्याची वडी बनवण्यासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं आणि नॉनस्टिकचं भांडं घ्यायचं. पसरट भांडं असलं की मिश्रण फिरवायला आणि सर्व बाजूने शिजायला छान अशी मदत होते. तर अशा पद्धतीने मिश्रण फिरवत राहायचं सर्व बाजूने.
कमीत कमी एवढं मिश्रण फिरवायला जवळपास सहा ते सात मिनिट झालेले आहेत. असा एकसंध असा गोळा जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत मिश्रण फिरवत राहायचं. खोबऱ्याची वडी चिकट होऊ नये, चिवट होऊ नये, कडक होऊ नये, त्यासाठी अगदी योग्य प्रमाण माप घेतलं की वडी खूप छान अशी तयार होते. तर एका वाटीमध्ये थोडंसं मिश्रण टाकून पाहूया मिश्रण आपलं तयार झालं की नाही. परत मिश्रण सतत फिरवत राहायचं आहे. वाटीमध्ये घेतलेलं मिश्रण थोडंसं थंड झाल्यावरती चेक करून पाहूया. आपण वाटीमध्ये मिश्रण काढून ठेवलेलं होतं ते थोडं थंड झालेलं आहे. हातावरती असं गोल गोल फिरवून पाहायचं, अगदी गोळा छान तयार होत आहे. तर मिश्रण अगदी बरोबर तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची. एवढं मिश्रण फिरवायला जवळपास सोळा ते सतरा मिनिट लागलेत. मी प्लेटला आधीच तूप लावून ठेवलेलं होतं. असं आधीच तूप लावून ठेवायचं म्हणजे पटकन मिश्रण टाकता येतं. पूर्ण मिश्रण टाकल्यानंतर गरम गरम असतानाच मिश्रणाला आकार द्यायचा आहे. हे सगळं गरम गरम असतानाच करावं लागते. चमच्याला किंवा वाटीच्या बुडाला असं तूप लावून घ्यायचं आणि असं आकार द्यायचा आणि असं पसरवून घ्यायचं, म्हणजे लवकर सेट होते आणि आकार छान देता येते. तर मी वाटीला पण थोडंसं तूप लावून घेतलं आहे, असं दाबून पसरवून घेत आहे आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. नाही टाकले तरीही चालेल, पण ड्रायफ्रूट्स टाकल्याने थोडी वडी दिसायला छान दिसते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण ड्रायफ्रूट्स वाटीच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घेतलं आहे आणि गरम गरमच असताना, थोड्याशा गरम असतानाच वडीला आकार द्यायचा आहे. थंड झाल्यावर मग देता येणार नाही, वड्या तुटून जातील. तर मी चौकोनी आकारामध्ये ह्या पूर्ण वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला वड्या कितपत जाड पातळ पाहिजे त्या पद्धतीने मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान सुंदर अशा चौकोनी आकारामध्ये खोबऱ्याच्या वड्या कापून घेतलेल्या आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण चेक करून पाहूया. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि प्लेटमधून सहज अशा निघत आहे. वड्यांना आकार पण खूप सुंदर असा आलेला आहे. ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी प्रमाण अगदी योग्य अचूक असलं की वड्या अगदी खूप छान बनतात, कोणीही सहज बनवू शकते. वड्या अजिबात बिघडत नाही, अगदी परफेक्ट प्रमाणात तयार होतात. तर मिश्रण घेताना बरोबर सारख्या वाटीने मिश्रण घ्यायचं. अशा पद्धतीने मी खोबऱ्याच्या खुसखुशीत अशा वड्या तयार केलेल्या आहे. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. खूप छान अशा खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.